जिल्हा टोळी झरी येथून झेरबंद एक। एका महिलेसह दोघे अटके तीन सोने तोळी सोनेतोळी चांदी जप्त राज्यातील नऊ गुन्हे उघडकीस शेनगाव येथील सराफा दुकानातील दरोडा प्रकरणात ठाणे जिल्ह्यातील डॅसिंग टोळीचा हात असल्याचे स्पष्ट झाले असून यामध्ये एका महिलेसह दोघांना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून तीन तोळी सोन्यासह पंच्याहत्तर तोळी चांदीसह बावीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे हिंगोलीसह राज्यात नऊ ठिकाणी जोरी व दरोड्याच्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आज दिनांक एकवीस जुलै रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील पत्रकार परिषदेत घेऊन ही माहिती दुपारी तीन वाजता दिली आहे ऐकूया जुलै रोजी एक गंभीर प्रकार झालेला होता सोने चांदीचे दुकान असलेले ते धाबे गाडे ज्वेलर्स त्यांच्या दुकानावर रॉबडी झालेली होती आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर तोळे चांदी आणि काही सोनं गेलेलं होतं यामध्ये आमच्या टीमने प्रयत्न करून आणि माहिती घेऊन टोळी निष्पन्न केली सदर टोळीने नंदुरबार धुळे आणि हिंगोलीमध्ये हा रॉबरी केलेली होती नंदुरबार धुळेमध्ये दरोडा टाकलेला होता आणि तिथून एक वाहन चोरी करून इथे आणून सोडलेलं होतं आणि इथून दुसरं वाहन चोरी करून ते पसार झालेले होते तर या सर्व बाबींचा तपास करून यामध्ये आम्ही पाच आरोपी निष्पन्न केलेले आहे त्यापैकी दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गेलेली चांदी आणि सोनं जवळजवळ नव्वद टक्के रिकवर झालेला आहे आणि यामध्ये जवळजवळ पत्तीस लाखाचा मुद्देवाल आम्ही वाहन इतर इतरसह जप्त केलेला आहे यामध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर तेवीस गुन्हे दाखल असून यामध्ये त्यांना घरपोडी चोऱ्या याच्यामध्ये बारा गुन्ह्यांमध्ये पूर्वी कन्विक्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर मोका आणि इतर असे गंभीर गुन्हे देखील लावून त्यांना जेलमध्ये ठेवलेलं होतं तर सध्या ते बेलवर बाहेर असण्याची शक्यता आहे आणि यामध्ये आम्ही देखील या गुन्ह्यामध्ये गंभीर असे काही सेक्शन्स एकशे अकरा आणि मोक्का हे लावू शकतो का याचा आम्ही अभ्यास करून त्याच्यावरती देखील सेक्शन लावणार आहोत